आज आपण काळं कारलं म्हणजे KarlyachiBhaji करणार आहोत, जी काळ्या रंगाची होणार आहे, म्हणून आपण काळं कारलं असं म्हणणार आहोत. तर अशा पद्धतीने मी कारले चिरलेले आहेत, त्यातल्या बिया काढलेल्या आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये 15 ते 20 मिनटं मी हे बुडवून ठेवलेले आहेत, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होईल. कांदा आपण भाजून घेणार आहोत. 2 मिरच्या पण आपण भाजून घेणार आहोत. लसूण पण घातलेला आहे. कांदा आता काळा झालेला आहे, म्हणजे असा रंग येईपर्यंत तो आपल्याला भाजायचा आहे. कांदा भाजून घेतल्यानंतर सुकं खोबरं पण आपण भाजून घेणार आहोत आणि त्याचबरोबर 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा धणे. आता हेही भाजून झालेलं आहे. खोबऱ्याचा रंगसुद्धा बघा तुम्ही बदलला आहे, थोडा काळपट रंग आलेला आहे. मसाला गार होतोय तोपर्यंत आपण कारले परतून घेणार आहोत. तेल थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कारले घालणार आहोत. कारले परततायत तोपर्यंत आपण आता हा खोबरं आणि कांद्याचा मसाला बारीक करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी काळा मसाला घालते. आणि हा वाटलेला कांदा खोबऱ्याचा वाटण.
हळद घालते, तिखट, शिजण्यापुरतं पाणी, मीठ घातलंय चवीनुसार. भाजी शिजली आहे आणि भाजी आपली तयार झालेली आहे. काळं कारलं तयार झालेलं आहे. तुम्हाला आजची भाजी जी आहे कारल्याची ती कशी वाटली मला कमेंट्स देऊन नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.